नमस्कार मित्रांनो, एक जानेवारीपासून राज्यभरातील रेशन दुकानदारांचा बेमुदत संप. राज्यातील रेशन दुकानदार नव्या वर्षापासून बेमुदत संपावर जाणार आहेत. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून राज्यभरातील रेशन दुकानदारांचा बेमुदत संप होणार आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी देशपातळीवरील All India Fair Price Shop Dealers फेडरेशनने बेमुदत संप पुकारला आहे. या बंदमध्ये अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघ देखील संपावर असणार आहे. त्यामुळे येत्या एक जानेवारीपासून पुण्यासह महाराष्ट्रातील रेशन दुकानदार बेमुदत संपावर जाणार आहेत. राज्यात सुमारे त्रेपन्न हजार रास्तभाव दुकानदार आहेत. त्यांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यासंदर्भात केंद्र आणि राज्य सरकार उदासीन असल्याची टीका महासंघाकडून करण्यात आली. आंदोलन आणि मोर्चाची सरकारकडून दखल घेतली नाही. महासंघाच्या निवेदनाची दखल घेत सरकारने सचिवांच्या अध्यक्षतेखाली हिवाळी अधिवेशन काळात नागपूरला पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यात केवळ आश्वासने देण्यात आल्याचे महासंघाकडून सांगितलं. सरकारकडून कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे महासंघाच्या वतीने नाईलाजास्तव All India Fair Price Shop Dealers फेडरेशनने एक जानेवारीपासून पुकारलेल्या संपात सहभाग होण्याचा निर्णय घेण्यात आला. या आंदोलनात राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी सहभागी होण्याचे आवाहन महासंघाकडून करण्यात आले आहे. मित्रांनो, अद्यापर्यंत आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास कृपया स सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. कोणत्या मागण्यांसाठी रेशन दुकानदारांनी संप पुकारला? रेशन दुकानदारांना margin income tax इन्क income guarantee पन्नास हजार करा. मार्जिन मनी तीनशे रुपये करा. टू जी ऐवजी फोर जी मशीन द्या. कालबाह्य नियम बदला. आनंदाचा शिधा कायमस्वरूपी राबवून कांदा, चणाडाळ, तूरडाळ, मूगडाळ या वस्तू रेशन दुकानात उपलब्ध करा. यासारख्या मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आले आहे.
विविध प्रलंबित मागण्यांसाठी All India Fair Price Shop Dealers फेडरेशनने पुकारलेल्या बेमुदत बंदमध्ये आता अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघाने उडी घेतली आहे. त्यामुळे येत्या एक जानेवारीपासून राज्यातील सर्वच रेशन दुकानदार बेमुदत संपावर जाणार आहेत. रेशन दुकानदारांना मार्जिन इन्कम गॅरंटी पन्नास हजार करा, टू जी ऐवजी फोर जी मशीन द्या, कालबाह्य नियम बदला यासारख्या मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आले आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील रेशन दुकानदार संपावर जाणार असल्याचे पुणे शहर रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष गणेश डांगे यांनी सांगितले. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.